नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज मी माझी मैत्रीण भाग्यश्री चिमकोडकर हिच्याकडे आलेली आहे. तर आमच्या कॉलनीमधली अतिशय हुशार मुलगी, तिची आज मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. भाग्यश्री, तुझं थोडासा परिचय देशील तू माझ्या मैत्रिणींना?
जरूर जरूर.
हां, आवाज मोठा.
नमस्कार, मी डॉक्टर भाग्यश्री आनंद चिमकोडकर. माझं M A English, B Ed आणि पी एच डी झालेलं आहे. मला बावीस वर्षाचा अनुभव आहे. मी इंग्लिश लिटरेचर आणि इंग्लिश लँग्वेज दोन्हीही शिकवलेलं आहे.
अरे वा. बरोबर.
सिनियर आणि ज्युनियर कॉलेजेसला, पोस्ट ग्रॅज्युएशनला सुद्धा शिकवलेलं आहे.
बरोबर. हां.
नांदेडमधील जवळपास चार पाच वेल नोन कॉलेजेस.
अरे वा.
सगळ्यात आधी मी सायन्स कॉलेजमध्ये होते, त्यानंतर S G G S engineering कॉलेजला होते, त्याच्यानंतर एम जी एम इंजिनिअरिंगला होते आणि यशवंत कॉलेज नांदेडला पण शिकवलेलं आहे मी.
हां हां. हां. अरे बापरे. हो हो हं.
आणि दोन हजार अकरापासनं मी व्याख्यानं पण देते.
बरं बरं.
संत साहित्य, अहिल्याबाई होळकर किंवा म पंचकन्या, स्त्री शक्ती, मातृशक्ती, पॅरेंटिंग, कम्युनिकेशन स्किल्स अशा अनेक विषयांवरती दोन हजार अकरापासून मी नांदेड, संभाजीनगर, परभणी, उदगीर अशा बरेच गावांमध्ये शिक्षण संस्था असो किंवा अशा महिला बचत गट किंवा जिल्हा परिषद वगैरे अशा बऱ्याच जणांनी आयोजित केलेल्या व्याख्यानमालेला मी माझी माझा सहभाग मी नोंदवू शकले, व्याख्यानं देऊ शकले.
हां हां हां. हो हो. हां हां. बरं बरं बरं. बरं बरं. अरे बापरे. अरे वा. बरं बरं. हं, हं. हं, हं. उपस्थिती असते, सहभाग असतो. बरोबर. बरोबर.
आणि महिला दिनाच्या निमित्तानं सुद्धा माझे व्याख्यानं झालेले आहेत जिल्हा परिषदेमध्ये वगैरे परभणीच्या.
अरे बापरे. हां हां हां. हां हां हां.
आणि कविता वाचायचा म्हणजे एकूणच साहित्य वाचण्याचा मला खूप आवड आहे.
अरे बापरे. हां हां.
वाचन चालू असतं, लिखाणही अधूनमधून करत असते.
हां हां हां.
माझंही छोटंसं यूट्यूब चॅनल काढलेलं आहे.
बरं बरं.
अजून काही तितकंसं ते जोमात नाही आहे, पण तुमच्याकडून नक्कीच प्रेरणा घेऊन करायचा विचार आहे.
होतं होतं ते होतं ते होतं ते नंतर हळूहळू होतं. <laughs> होतं होतं हळूहळू. बघितलं मैत्रिणीनो, अशी ही सर्व गुणसंपन्न मैत्रीण आहे बरं का. आणि कुठले गुण नाहीत तिच्यात असं काहीच नाही, प्रत्येक गुण आहे तिच्यात. तर तिने किती वर्ष नोकरी केली साधारण तू?
मी चोवीस वर्ष नोकरी केली.
चोवीस वर्ष नोकरी केली कॉलेजमध्ये?
हो, लग्नाच्या आधीपासून नोकरी केलेली आहे मी.
इंजिनिअरिंग कॉलेजला का?
हां, माझं एम ए झालं, बी एड झालं की लगेचच मी दुसऱ्याच महिन्यात जॉईन झाले होते सायन्स कॉलेजमध्ये.
हां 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 हां. हां हां. बरं बरं बरं.
आणि तेव्हापासून ते आत्ता गेल्या वर्षीपर्यंत मी जॉब करत होते.
म्हणजे घर सांभाळून नोकरी वगैरे करत होते आणि साईड बाय साईड हा तुझा तो छंद तू जोपासलास नाही का?
हो. हो, मी सूत्रसंचालन, व्याख्यान असं बरंच करत असते.
मग हो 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 हो. नाही नाही, मग व्याख्यानं करताना तर तुला त्या विषयाचा अभ्यास करावा लागत असेल नाही का?
हां. भरपूर अभ्यास करावा लागतो.
म्हणजे कुठल्या कुठल्या विषयावर व्याख्यानं दिलीस तू साधारण?
आत्तापर्यंत मी स्त्री संत, सगळे संत, सगळेच जवळपास संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, पसायदान, पुन्हा रामदास समर्थांवरती, अशा अनेक संतांवरती व्याख्यान आत्तापर्यंत दिलेली आहेत.
हां हां. हां. हां हां. बरं बरं. बरं बरं.
आणि अ, अहिल्याबाई होळकर किंवा म्हणजे ज्यांची जशी जसा विषय ज्यांना पाहिजे, अ, संभाषण कौशल्यावरती व्याख्यान दिलेलं आहे कॉलेजेसमध्ये.
हां हां. हो, हो, हो. हो, हो, हो. अरे बापरे! बरं, बरं.
अ, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटवर अनेक कॉलेजेसमध्ये व्याख्यानं झालेली आहेत माझी.
अरे वाह! बरं, बरं.
अ, पुष्कळ विषयांवरती व्याख्यान दिलेलं आहे.
मग त्याच्यासाठी तुला अभ्यास करावा लागत असेल ना?
अ, तुम्हाला आठवत असेल, तुमच्याही शाळेमध्ये मी आयडियल पॅरेंटिंगवर दिलेलं आहे व्याख्यान.
हो, आली होतीस, आली होतीस. हो, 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 हो. हो, माझी छोटीशी शाळा शाळा होती बरं का मैत्रिणींनो, तेव्हा मी हिला पाहुणे म्हणून बोलवलं होतं आणि हिची जाऊ माझी जवळची मैत्रीण होती आणि ही एक हुशार मुलगी म्हणून मी जरा दुरूनच तिला ओळखत होते.
<chuckles> हो.
तर ती माझ्या शाळेत आली होती बरं का व्याख्यान द्यायला. तर तुला ही जी व्याख्यानं देताना अभ्यास कसा करत होतीस मग तू? म्हणजे कॉलेज आणि हे सगळं करत करत?
हो, कॉलेज अ, वगैरे करूनच उलट अ, कॉलेजमध्ये असताना जास्त लायब्ररीच्या संपर्कात होते, सहवासात होते आणि जसंही एखादं लेक्चर फ्री असलं, की मग लगेचच एखादं पुस्तक घ्यायचं आणि वाचायचं.
हो, हो. हो, हो. हां, हां. म्हणजे मै मैत्रिणींनो, आवड असली की आपण सवड काढतोच नाही का?
असं. हां.
ज्या गोष्टीची आवड आहे त्या गोष्टीची आपण सवड काढतो. म्हणजे ती कॉलेजमध्ये शिकताना सुद्धा लायब्ररीत बसून पुस्तकं वाचत होती आणि त्याचा अभ्यास करत होती आणि व्याख्यानाची तयारी करत होती. बघा म्हणजे किती हुशारी तिच्या अंगात होती, हो की नाही? आणि आता आमच्या कॉलेज कॉलनीमध्ये सुद्धा बरेच कार्यक्रम होतात, त्याच्यातसुद्धा सूत्रसंचालनात तिचा मोठा सहभाग असतो. आणखी गाण्याच्या कार्यक्रमामध्ये पण जातेस वाटतं तू?
हो, गाण्याचे आमचे अ, समूह गीताचे कार्यक्रम असतात.
हां, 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 हां.
अ, सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने आम्ही एक दोन दिवस आधी घेत असतो.
बरं, बरं, बरं.
त्यातही माझा सहभाग असतो.
अगं बाई! हां, म्हणजे गाण्याची पण आवड आहे.
<chuckles> आणि अ, गाण्याच्या मैफिलींना पण मी सूत्रसंचालन माझं निवेदन केलेलं आहे.
हो का? बरं, बरं.
संजय जोशी सरांच्या, आमच्या गिरीश देशमुखांच्या अशा गाण्याच्या मैफिलींमध्ये पण सूत्रसंचालन केलेलं आहे मी.
अरे वाह! हां, हां, हां. बरं, बरं. बरं, बरं.
हं.
म्हणजे सूत्रसंचलन ही कला तिला मुळातच अवगत आहे आणि ती तिने डेव्हलप केली आहे स्वतःच्या ह्याच्याने, हो की नाही? प्रत्येक कार्यक्रमामध्ये अटेंड करून आणि प्रत्येक कार्यक्रमात सूत्रसंचालन करून तिला त्यातल्या नवीन-नवीन गोष्टी कळायला लागल्या आणि त्यात ती पुढे-पुढे गेली, नाही का?
हो.
तर आता पुढे आणखी काय विचार आहे तुझा करण्याचा ह्याच्यापुढे सध्या?
आता यूट्यूब चॅनलच मला माझं जा जास्त चांगल्या प्रकारे म्हणजे साहित्यावर यूट्यूब चॅनल एखादं काढण्याचा विचार आहे.
हां, हां. हो, हो, हो.
आत्ता माझं जे यूट्यूब चॅनल आहे त्यावर मी गाण्यांवरती अ, वेगवेगळ्या गाण्यांवरती निवेदन आहे माझं आणि मग ते गाणं ऐकायचं असं यूट्यूब चॅनल आहे माझं सध्या.
बरं, बरं. म्हणजे म म्हणतेस का गाणं आधी?
हां, भक्तिगीत नाही, नाही, मी म्हणत नाही.
हां. हां, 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 हां.
ओरिजिनलच गाणं अ, अपलोड करते. पण त्याच्या आधी मी माझं निवेदन असतं त्या गाण्यावरती.
हां, हां. बरं, बरं.
हं.
बरं, बरं, बरं. हां.
तसं आहे.
आणि मग?
आणि मग ते गाणं ऐकायचं किंवा पाहायचं.
ते गाणं लावायचं. मग त्या गाण्याविषयी म्हणजे माहिती सांगतेस का तू?
म्हणजे कबीर अनु अनुभूती माझा म्हणजे गेल्या दोन वर्षापासून कबीर अनुभूतीसुद्धा व्याख्यान माझं अ, झालेलं आहे दोन तीन ठिकाणी.
हां, हां.
तर ते कबीरांचे दोहे असो किंवा मग इतर संतांच्या रचना असो, त्यावरचं माझं निवेदन आणि ते अ, ती रचना असं आहे ते YouTube channel.
बरं, बरं. हां, हां. हां, हां, हां. बरं, बरं. बरं, बरं, बरं. हं, हं. नाही आता मग तुला आता कॉलेज बंद तुझं, मग तू क्लासेस वगैरे घ्यायची काही केली नाही का तयारी तशी?
अ, नाही. अ, प्रयत्न केला होता, पण फारसं काही त्याला, कारण आजकाल काय झालेलं आहे की ग्रुप पाहिजे आणि तसा काही माझा ग्रुप अ, बनला नाही आणि सध्याही मुलीचं बारावी आहे, तर म्हटलं एवढं एक वर्ष जरा हां, मुलीवर लक्ष केंद्रित करायचं आणि मग हे झालं की काहीतरी करायचं.
हां, हां. हां, हां. हो. हां, हां, हां. म्हणजे संसाराच्या जबाबदाऱ्या सांभाळून पुढे जायचं आपल्याला, नाही का? मैत्रिणींनो, आपल्या मुलींचं वैशिष्ट्यच असतं की आधी संसार सगळं सांभाळून मगच इतर गोष्टी करायच्या, नाही का?
<chuckles>
हे आपल्या भारतीय मुलींचं खरोखर वैशिष्ट्य आहे आणि तसंच तिचंही आहे. एवढी हुशार आहे, पण सध्या वर्षभर तिने ते सगळं स्टे घेतलं आहे आणि घरी बसून तिचं बाकीचे उद्योग म्हणजे बाकीचे कार्यक्रम सुरू आहेत. तरी पण अजूनही सध्या तुझं सूत्रसंचलन वगैरे सुरूच आहे ना?
हो, ते तर सुरूच असतं.
जाणं जाणं वगैरे सुरूच आहे.
हं.
बरं बरं.
सूत्रसंचलन करणं, निवेदन करणं, लिखाण काहीतरी, वाचन.
हं, हं. हां, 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 हां. हां, लिखाणही असतं. हो, तिचे लेख असतात बरं का.
हं.
पेपरला असतात, नंतर यूट्यूबवर असतात, फेसबुकवर असतात लेख वेगळे-वेगळे तिचे, तुम्ही वाचला असेल कधी.
ब्लॉगही आहे माझा.
ब्लॉग आहे तिचा, हो. म्हणजे सगळ्या सगळीकडून धडपड करून तिचं ते सतत चालू असतं लिखाण वगैरे बरं का.
मनातील ओल नावाचा ब्लॉग आहे माझा, त्यावर ते लिहिते मी.
बरं बरं. हो का?
हं.
बरं बरं. मी काही वाचलं नाही बरं का ते. मनातील ओल का?
हो.
बरं, बघेन मी पण मुद्दाम. हां. तर मैत्रिणींनो, अशी ही हुरहुन्नरी भाग्यश्री, अतिशय हुशार मुलगी. तर आता पुढे तुला याच्यातून या आपल्या महिला दिनाविषयी आपण महिलांना काही संदेश देऊ शकतो की नाही? तर तुला काय वाटतं की महिलांना काय सांगावं की प्रत्येकीने काय करावं साधारण?
नक्कीच.
हं.
महिला ह्या अ, म्हणजे काय म्हणता येईल की व्हर्सेटाईल आहेत.
हं.
मुळातच इतकी सहनशक्ती आणि इतकं कौशल्य महिलांमध्ये आहे की त्या एकाच वेळेला अनेक आघाड्यांवरती लढू शकतात.
हं, हं, हं.
अनेक आघाड्यांवरती लक्ष केंद्रित करून चोखपणे प्रत्येक काम करू शकतात.
हो, बरोबर.
म्हणजे असं होत नाही महिलांच्या बाबतीत की स्वयंपाक करतायत आणि मूल येण्याची वेळ आपण विसरलोय, त्याला आणायला जायचं आहे किंवा अ, डबा करायचा आहे किंवा आपल्याला आत्ता म वॉशिंग मशीन लावली आहे आणि तिकडे लक्ष नाही आणि इकडे दूध उतू गेले, असं कधीही आपलं होत नाही.
हो. हं, हं, हं. <chuckles> हां, हां, हां.
इतकं कौशल्य महिलांमध्ये जन्मताच असतं आणि संसारात पडलो की ते अजूनच आपलं अ, आपण अजून पॉलिश्ड होत जातो आणि परफेक्शनकडे जात असतो.
हो. हां, हां, हां.
आणि त्यामुळे मला वाटतं की महिला दिनानिमित्त असा काही विशेष वेगळा संदेश देण्याची गरज नाही.
हां.
प्रत्येक महिलेने फक्त स्वतःसाठी वेळ काढावा एवढंच मला वाटतं. म्हणजे माझ्याहीसाठी मी स्वतःला ते सारखं आठवण करून देत असते की न संसारात गुरफटून गेलो आपण की थोडंसं दुर्लक्ष स्वतःकडे होतं, तर ते नाही व्हायला पाहिजे.
हां, हां, हां. हो. हां. हो, हो, हो.
म्हणजे इतर बाबी तर आपण चोखपणे करतच असतो, सगळी कर्तव्य आपण अगदी अ, व्यवस्थित बजावत असतो.
हो. हो. हो.
पण स्वतःच्या बाबतीतलं जे कर्तव्य आहे की आपली जी काही आवड आहे, आपलं आपल्याला जे काही आयुष्यात करायचं आहे, ध्येय आहे, ते आपण अ, बाजूला नाही सारलं पाहिजे.
हां, जोपासली पाहिजे. हं, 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 हं.
ठीक आहे, थोडासा गॅप अ, आपल्याला द्यावा लागतो काही कारणानिमित्त, आपल्या घराकडे लक्ष द्यावं लागतं.
हो. हं, हं.
पण त्यानंतर का होईना पुन्हा एकदा आपण आपलं फोकस ठेवलं पाहिजे आणि पुन्हा एकदा आपल्या ध्येयाकडे वाटचाल केली पाहिजे आणि आपल्या स्वतःसाठी असा राखीव काहीतरी वेळ रोजचा ठेवला पाहिजे, जे ज्यात आपण आपल्या आवडी, आपले आपले कलागुण यांना आपण वाव देऊ शकतो आणि आपण आपली प्रगती म्हणजे आपलं व्यक्तिमत्व आपण अजून फुलवत ठेवू शकतो.
हं, हं, हं. छंद जोपासू शकू. हो. प्रगती करू शकू. हं. हं, बरोबर आहे. मैत्रिणींनो, हिचेही विचार तुम्हाला खरोखरच आवडले असतील आणि अतिशय प्रेरणादायी विचार आहेत. ह्या महिला दिनानिमित्ताने मी आज <clears throat> तिचे विचार तुम्हाला ऐकवावे म्हणून मुद्दाम तिच्या घरी आलेली आहे. आणि अशी ही हुरहुन्नरी हुशार असलेली भाग्यश्री माझी मैत्रीण आहे, याचा मला खरोखर खूप अभिमान आहे. मैत्रिणींनो, तिच्या अंगातले जे गुण आहेत ते तर तुम्ही आता ऐकलेच आहेत. तुम्हाला जर त्यातले काही आवडले असतील तर ते तुम्ही स्वतः आत्मसात करावे. अर्थात तेवढी बुद्धी लागते आपल्याला, इतकं तर काही आपल्याला प्रत्येक गोष्ट येत नाही, पण महिलांनी सतत काहीतरी करत राहावं आणि स्वतःचं स्वत्व जपावं, हे जे तिचं सांगणं आहे हे मला मुख्यतः पटलेलं आहे. मैत्रिणींनो, या महिला दिनाच्या निमित्ताने मी अशाच तुम्हाला माझ्या कॉलनीतल्या माझ्या जवळच्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांची ओळख करून देत असते की त्या निमित्ताने तुम्हाला त्यांच्यातले गुण कळावे. मैत्रिणींनो, मोठ्या मोठ्या महिलांच्या तर कोणीही मुलाखती घेतं, पण आपल्या जवळच्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्या अंगातले गुण तरी आपल्याला कधी कळावे, हो की नाही? म्हणून हा माझा छोटासा प्रयत्न आहे. मैत्रिणींनो, या महिला दिनाच्या निमित्ताने मी आज भाग्यश्रीच्या घरी येऊन तिची ओळख तुम्हाला करून दिली. तुम्हाला जर तिचं हे सर्व आवडलं असेल तर या माझ्या या चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला माझ्या नक्की सबस्क्राईब करा. भेटूया परत एकदा आपण. भाग्यश्री, तुझे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला तुझा वेळ दिला, वेळात वेळ काढून, हो की नाही?
तुमचेही खूप धन्यवाद. <laughs> नाही, तुमचेही खरंच खूप खूप धन्यवाद आणि मला खूप कौतुक वाटतं की इतकी धडपड करून सातत्याने त्या यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळे विषय आणि वेगवेगळ्या महिलांचे कलागुण यांना आपल्या चारचौघींसमोर मांडत असतात आणि प्रेरित करण्याचा प्रयत्न करत असतात.
हो. हो. हो, मलाही तेच वाटतं.
खरंच त्यांच्याकडून शिकण्यासारखं, प्रेरणा घेण्यासारखं हे आहे.
हो ना. <laughs> हां, धन्यवाद.
खूप धन्यवाद, तुम्ही मला ही संधी दिली त्याबद्दल.
हो हो. भेटूया परत आपण मैत्रिणींनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.